नमस्कार शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये योग्य वेळी योग्य प्रमाणात खत दिलं तर पीकही चांगले येतं, उत्पादनही वाढतं आणि खर्चही कमी होतो. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये कपाशीच्या प्रत्येक टप्प्यावर आपण कोणते खत द्यावे, किती प्रमाणात द्यावे हे अगदी सविस्तरपणे आणि सोप्या भाषेत पाहूया. नमस्कार, मी रेखा आपले स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कपाशीचं पीक हे दीर्घकालीन पीक आहे, त्यामुळे वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर त्याला अन्नद्रव्याची गरज भासते. अशा वेळेस जर का आपण योग्य वेळी योग्य खत दिलं, योग्य प्रमाणात दिलं तर आपल्या उत्पादनात 20 ते 30% वाढ होऊ शकते. त्यामुळेच आजच्या व्हिडिओत आपण कपाशीतील खत व्यवस्थापन या विषयावर माहिती पाहूया. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण महाराष्ट्रात कपाशीसाठी शिफारस केलेला खतांचा डोस पाहूया. मृदा आणि जलसंधारण विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी शिफारस केलेला खताचा डोस. जिरायती कपाशीसाठी नायट्रोजन म्हणजेच नत्र 75 किलोग्रॅम, फॉस्फरस म्हणजेच स्फुरद 40 किलोग्रॅम आणि पोटॅश 40 किलोग्रॅम प्रति हेक्टरी देणे गरजेचे आहे. जर का सिंचनाची सोय असेल म्हणजेच बागायती कपाशीसाठी नायट्रोजन 100 किलोग्रॅम, फॉस्फरस 50 किलोग्रॅम आणि पोटॅश 50 किलोग्रॅम प्रति हेक्टरी देणे गरजेचे आहे. मित्रांनो, आता आपण खत वाटप पाहूया. सर्वात अगोदर जमीन मशागतीच्या वेळी आपण जमिनीमध्ये कोणतेही सेंद्रिय खत किंवा शेणखत 1 ते 2 टन मिसळावे, जेणेकरून जमिनीची जलधारण क्षमता वाढण्यास मदत होते. मित्रांनो, आता आपण कपाशीतील बेसल डोस पाहूया. बेसल डोस हा लागवडीच्या अगोदर किंवा लागवडीच्या वेळी किंवा लागवड झाल्यानंतर लवकरात लवकर द्यावा. इथे मी बेसल डोसचे काही पर्याय देत आहे, जो तुमच्यासाठी योग्य असेल तो तुम्ही निवडू शकता. पर्याय क्रमांक 1, DEP 50 kilo, MOP 30 ते 35 किलो, झिंक सल्फेट 2.5 ते 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो प्रति एकर द्यावे. पर्याय क्रमांक 2, युरिया 50 किलो, SSP 100 ते 125 किलो, MOP 30 ते 35 किलो, झिंक सल्फेट 2.5 ते 5 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो प्रति एकर द्यावे. पर्याय क्रमांक 3, 10-26-26 50 kilo, magnesium sulphate 10 kilo, urea 15 ते 20 किलो प्रति एकर द्यावे. पर्याय क्रमांक 4, 20-20-0-13 किंवा 24-24-0-8 50 किलो, MOP 25 kilo आणि ह्युमिक ॲसिड 5 ते 10 किलो प्रति एकर द्यावे. आता खताचा दुसरा डोस पाहूया.
मित्रांनो, खताचा दुसरा डोस हा लागवडीनंतर 30 ते 35 दिवसांनी आपण देऊ शकतो. यामध्ये युरिया 25 ते 30 किलो प्रति एकर आणि जर का पोटॅशची कमतरता जाणवत असेल तर MOP 5 ते 10 किलो प्रति एकर देऊ शकतो. याच वेळेस झिंकची कमतरता भरून काढण्यासाठी आपण 5 ग्राम झिंक सल्फेट प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करू शकतो. आता आपण खताचा तिसरा डोस पाहूया. मित्रांनो, लागवडीनंतर 60 ते 65 दिवसांनी आपण खताचा तिसरा डोस देऊ शकतो. यावेळेस कपाशी ही फुलोरा आणि बॉल्सच्या अवस्थेमध्ये असते. यामध्ये आपण युरिया 20 ते 25 किलो प्रति एकर द्यावे आणि जर का अगोदर आपण सल्फर दिलेलं नसेल तर सल्फर 8 ते 10 किलो प्रति एकर आपण देऊ शकतो. आणि याच वेळेत आपण इतर सूक्ष्म अन्नद्रव्य जसे की झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन याची वेळोवेळी फवारणी करावी. यामुळे उत्पादन वाढीस मदत होते. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी काही महत्त्वाच्या टिप्स. टिप क्रमांक 1, पेरणीपूर्वी माती परीक्षण करून त्यानुसार खत व्यवस्थापन करावे. टिप क्रमांक 2, खत ओल्या मातीवरच द्यावे. अति पाऊस किंवा कोरडी परिस्थिती टाळावी. टिप क्रमांक 3, DAP आणि SSP एकत्र वापरू नये. टिप क्रमांक 4, सेंद्रिय खतांचा वापर करावा, जेणेकरून जमिनीची जलधारण क्षमता सुधारण्यास मदत होते. टिप क्रमांक 5, योग्य वेळेत सिंचन करावे, जेणेकरून खतांचे शोषण चांगल्या पद्धतीने होते. टिप क्रमांक 6, खते द्यायची वेळ सहसा सकाळी किंवा संध्याकाळी असावी. पाऊस नसेल तेव्हाच खते द्यावी. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीचं उत्पादन वाढवायचं असेल तर योग्य वेळी योग्य प्रमाणात खत द्या. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.